पेंड्या सुद्धा मला सांगितलेली कामगिरी पार पाडली नाही, ते गेलेली दिसत नाही. आता गवळणचा रस्ता मलाच अडवावा लागेल. गवळणू, तुम्ही आलात कुठून, जाणार कुठे?
आम्ही आलो गोकुळातून, जाणार मथुरे बाजाराला.
तुला रस्ता बंद.
हा?
हे बाबा, अरे पण रस्ता बंद करणारा तू कोण?
तुम्हाला नाही ओळखला? तुम्हाला नाही ओळखला? अरे बाप्पा, मी तुझा पोरगा.
अरे बाबा रे, जा घरी, जा घरी. आपण आता नमनात आहोत, समजलं ना? तेव्हा कृष्णदेव करायचंय तुला. काय कृष्णदेव? हा, तिथे पाठी उभा राहा.
ऐकतं आता मी जन्म खुना.
तर कृष्ण कन्हैया आपला जन्मखुणा सांगतोय. गोकुळचा मी राधे काना, ओ यशोदेचा बाळ मी रताना, वाढलो कुंजवना सांगितो जन्म खुणा, वाढलो कुंजवना सांगितो जन्म खुणा. ऐकना ऐकना ऐकना, गोकुळाचा मी राधे काना, यशोदेचा बाळ. गोकुळाचा मी यशोदेचा बाळ, वाढलो कुंजवना सांगितो जन्म गुणा, वाढलो कुंजवना सांगितो जन्म गुणा. ऐकना ऐकना ऐकना, यशोदेचा बाळ मी राहताना, पाहिला अवतार राधे मत्स्यानी धरिला, संकासुराचा वध मी हा केला, संकासुराचा वध मी हा केला, संकासुराचा वध मी हा केला. दुसरा अवतार राधे कुंभार नेला, पाठीवर उचलून या पोचेला. पाठीवर उचलून या पृथ्वीला, पाठीवर उचलून ऐकना, ऐकना, ऐकना.
वा वा शिवराम, जबरदस्त.
भारी ना?
एक नंबर.
मग तर मंडळी, आजकाल आपण मोबाईलवर रील्स वगैरे बघत असतो. सध्या कॉमेडी रील्स भरपूर आहेत. तर उदाहरणार्थ म्हणजे कच्चा बदाम खाऊ कच्चा बदाम.
टेंगे टेंगे.
हा, तर मी काय म्हणतो मंडळी, आपल्या या ज्या लोककला आहेत, भजन, धाकडी, नमन, या लोककलांच्या पण रील्स होऊन जाऊ द्या, जेणेकरून आपली ही संस्कृती जगभरात कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरेल आणि आपल्या लोककलेला संपूर्ण जगात वाव मिळेल. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आमचा हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
Hello hello. आत्ताच्या कृष्णाच्या अवतारासाठी विनायक सूद यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक हे प्राप्त झालंय. कृष्णाच्या भूमिकेमध्ये रेयान सूद याला विनायक सूद यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक.
श्रीकृष्णाच्या भूमिकेसाठी गोविंद
बापू गुरव यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालंय, तरी त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे. तसेच गौराई व मावशी करिता वैभव मांजलकर यांच्याकडून 500 रुपयाचं रोख रक्कम प्राप्त झाली आहे, तरी वैभव मांजलकर यांचे आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
तदनंतर पुन्हा एकदा.